तर मला माझं माईक बंद करशील.
नमस्कार मंडळी, मी सुशांत आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या बाबाने ना, आजोबाने त्यांनी छोटासा माला केला आहे, तो आपण बघायला जाऊया. सकाळी गेलो आपण पोलपूरला, ते काय शूट करायला भेटलं नाही, त्यामुळं बोलतो आजचा छोटासा का होईना छोटा ब्लॉग टाकूया आपण. हे काय कलिंगड, तर कलिंगड पण लावलं आहे. आणि हे काय हरभरा, हरभरा हरभरा पण लावला आहे.
हरभरा.
मित्रांनो, कोकणात ठिकाणी पण असे छोटे छोटे मले करतात माणसं. आणि बाबांनी पण ह्या ह्याच वर्षीच ट्राय केलं ना, ह्या वर्षीच ट्राय केलं की बघतायत ते करून बघतायत ते कसं काय होतंय का. आणि ह्या काय हा वाटाणा वाटतं. मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा हे काय आहे, मला वाटाणा वाटतोय. आणि ते
भाजी मेथी,
ही मेथीची भाजी आहे बघा, मेथीची भाजी आहे. हा अशा प्रकारे छोटासा छोटासा असा मला केलाय.
कोबी फ्लावर बिवर लावायला लागलं म्हणजे कुठे तेव्हा तिथे होते तेव्हा खाली तेव्हा ही
कोबी फ्लावर पण आहे का खाली? काय आहे
हा वाटा ना
वाटाणा आहे खाली, हा खाली वाटाणा आहे. आणि
कलिंगड
कलिंग कलिंगड पण लावले का मित्रांनो? बाबा आहेत खाली, बाबाकडून थोडीशी माहिती घेऊया आपण.
ही कोथिंबीर,
हे कोथिंबीर आहे ना,
वांगी, कोथिंबीर, मिरची,
बाबा तिथे पाणी देत आहेत.
फ्लावर कोबी, फ्लावर कोबी, टॅमॅटो आणि टॅमॅटो.
टमा टोमॅटो आणि फ्लावर कोबी.
त्यावेळी कांदा लावलाय, बावची लावली, भेंडी लावली, मूग पेरलाय, मुळा पेरलाय, कलिंगण लावलंय. असा आमचा मळा आहे.
आणि या वर्षी ट्राय केलं ना आपण
आणि यावर्षी आम्ही ट्राय केली बाबा, आता काय होते काय माहिती. आम्ही शेतकरी, आम्हाला मा- शेतीची माहिती जरा कमी असल्यामुळं आम्ही यावर्षी ट्राय करून बघतोय.
फक्त. अच्छा,
हां,
आता किती महिने झाले बाबा हे लावले?
आता ह्याला एक महिना झाला आहे.
एक महिना झाला, म्हणजे आताच लावलंय असं.
आत्ताच लावलेलं आहे, अजून काही बरोबर झालेलं नाही ते.
हा फ्लावर आहे ना,
हा फुलावर आणि कोबी, नेस, भेंडी आहे, टमाटे आहेत, मिरची, वांगी,
कोबी आणि फ्लावर, मग सगळं थोडं थोडं केलं.
हा सगळं थोडं थोडं केलेलं आहे.
पण गुरं काय ठेवीत नाही ती.
<laughs> हां, कोथिंबीर पण आहे ना.
कोथिंबीर पण आहे, कोथिंबीर लावली.
तर अशा प्रकारे मित्रांनो बाबांनी छोटासा असा मला केलेला आहे. यावर्षी फक्त ट्राय करतात कसं काय ते. तर यावर्षी जर जमलं म्हणजे थोडंसं पीक आलं तर ते पुढे विचार करते की करायचं का नाही करायचं. यावर्षी इथं <clears throat> कोबी आहे आणि फ्लावर आहे आणि इथे टोमॅटो आहेत आणि हे कोथिंबीर पण आहे इकडे, वांगी आणि कोथिंबीर.
वांगी. वांगी.
मित्रांनो इथं इथून ते तिथपर्यंत वांगी आणि कोथिंबीर हे दोन्ही लावले आहेत. ह्या प्रकारे छोटंसं छोटासा मला केला आहे आणि सर्व भाज्या लावल्यात आणि एक फ्रूट एक एक फ्रूट पण लावलं आहे, एक कलिंगड. बाबा बघतात यावर्षी कसं काय ते ट्राय करून बघतायत कसं होतं आहे ते. तर रिस्पॉन्स आला थोडासा तर करतील असं ते बोललेत मला. तर बघूया आपण, झालं की आपण जर आपल्याला यायला भेटलं तर आपण नक्कीच येऊया आणि प्रयत्न करूया बघायचं.
सो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या बाबांनी म्हणजे माझ्या आजोबांनी छोटीशी अशी ट्राय केली आहे मला लावण्याची, की सर्व थोडे थोडे भाज्या आणि फल असं ट्राय केले. बघतील ते कसं होतं ते. आणि तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.